नमस्कार, मी Ashok Gole Sir आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आज आपण RTE 25% online प्रवेश प्रक्रिया जी आहे 2024-25ची सुरू झालेली, त्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात ते आपण पाहणार आहोत. तर बघा, या ठिकाणी RTE 25% online प्रवेशाकरता लागणारी सर्व कागदपत्रे ही पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेपूर्वीची असावीत, त्यानंतरची कागदपत्रे स्वीकारली जाणार नाहीत. म्हणजे बघा, सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे ही की तुमचा जो घर भाडे करार असेल, आधार कार्ड असेल, उत्पन्नाचा दाखला असेल तर तो अर्ज भरण्याच्या तारखेच्या पूर्वीचा पाहिजे, त्यानंतरची कागदपत्रे स्वीकारली जाणार नाहीत असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे बालकाचा आधार कार्ड, रहिवासी पुरावा, जन्मतारखेचा पुरावा ही सुद्धा सर्व बालकांकरता आवश्यक आहेत. बघा, या ठिकाणी म्हटले आधार कार्ड, रहिवासी पुरावा, जन्मतारखेचा पुरावा हे अत्यावश्यकच आहे. याशिवाय तुम्ही प्रवेश घेऊ शकत नाही, अर्जसुद्धा भरू शकत नाही. तर बघा, आता कुठली कागदपत्रे लागतात बघा. वंचित गटातील जे बालक आहेत, मग वंचित घटक कोणते आहेत बघा, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती म्हणजे SC, ST, विमुक्त जमाती NTA, BC आहे का, NTA BCD, त्याचप्रमाणे OBC आणि SBC या प्रवर्गातील जे आहेत त्यांना वंचित गटातील बालकं म्हटलं गेलं आहे. त्याचप्रमाणे दिव्यांग बालकं आहेत ती सुद्धा वंचित गटातील बालकं आहेत. त्याचप्रमाणे HIV बाधित किंवा HIV प्रभावित बालके की ज्यांना HIVची बाधा झालेली आहे असे. त्याचप्रमाणे कोविड प्रभावित बालक. आता कोविड प्रभावित बालक म्हणजे ज्याचे पालक एक किंवा दोन यांचं निधन कोरोनामुळे झालेलं आहे अशी बालकं आणि अनाथ बालकं ही आहेत वंचित गटातील बालके. तर बघा, ही जी वंचित गटातील बालकं आहेत त्यांना कोणत्याही उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाही. म्हणजे कास्टमध्ये असेल, दिव्यांग असेल, HIV बाधित असेल, कोविड प्रभावित असेल, अनाथ असेल तर त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. पण त्यांना विशिष्ट जात संवर्गातील असेल तर त्याचं पालकाचं जातीचा दाखला आवश्यक आहे. त्याचप्रमाणे दिव्यांग मुलांसाठी जिल्हा शल्य चिकित्सक किंवा वैद्यकीय अधीक्षक यांचं 40% दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र पाहिजे. त्याचप्रमाणे HIV बाधित जी बालकं आहेत त्यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक किंवा वैद्यकीय अधीक्षक यांच्या शासकीय रुग्णालयाचं प्रमाणपत्र असायला हवं. कोविड प्रभावित बालक, आता कोविड प्रभावित बालक कुणाला म्हणायचं की त्यातील त्या बालकाच्या आईचं किंवा वडिलांचं निधन 1 एप्रिल 2020 ते 31 मार्च 2022 या कालावधीत झालेला असेल तर ते कोविड प्रभावित बालक म्हणून समजलं जाईल. मग त्यासाठी सक्षम प्राधिकारी यांनी निर्गमित केलेलं पालकाचं मृत्यूचं प्रमाणपत्र असावं की त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू कोविड-19मुळे मृत्यू झालेला आहे असं वैद्यकीय प्रमाणपत्रसुद्धा पाहिजे. आणि अनाथ बालके जे आहेत तर ते जे बालक आहे अनाथालयात राहत नसेल तर जे पालक त्याचा सांभाळ करतात त्यांचं हमीपत्र आवश्यक असायला हवे त्या ठिकाणी, किंवा बालसुधारगृहाची कागदपत्रे गृहीत धरण्यात यावीत. अनाथ बालकांच्या संदर्भात इतर कागदपत्रे, वार्षिक उत्पन्नाचा दाखला इत्यादी विचारात घेण्यात येऊ नये. म्हणजे अनाथ मुलं असतील त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. आर्थिकदृष्ट्या दुर्बल असेल तर तहसीलदार दर्जाच्या अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र पाहिजे. कुठल्या वर्षाचं? 2021-22 किंवा 2022-23 मार्च अखेरचं. उत्पन्न किती पाहिजे? 1 लाखापेक्षा कमी. त्यानंतर घटस्फोटित महिला पालक जे आहेत त्यांच्यासाठी काय पाहिजे? न्यायालयाचा निर्णय, कोर्ट ऑर्डर. त्यानंतर घटस्फोटित महिलेच्या बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा पाहिजे. आणि बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र. म्हणजे एखादी महिला जरी घटस्फोटित असेल तर त्या बालकाच्या वडिलांचं किंवा त्याचं जातीचं प्रमाणपत्र पाहिजे. आणि बालक आर्थिक दुर्बल गटातील असले तर बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला. पुढे न्यायप्रविष्ट असलेल्या घटस्फोट प्रकरणातील महिला, म्हणजे ज्यांचं घटस्फोटाचं प्रकरण कोर्टात चालू आहे, मग घटस्फोटाचं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे याचा पुरावा पाहिजे. त्यानंतर त्याच्या आईचा रहिवासी पुरावा पाहिजे, घटस्फोटाचं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे त्या. आणि वंचित गटातील असलं तर वडिलांचं जातीचं प्रमाणपत्र पाहिजे, किंवा आर्थिक दुर्बल गटातील असला तर आईचा उत्पन्नाचा दाखला असायला हवा. पुढे विधवा महिला असेल तर पतीचं मृत्यूपत्र असायला हवं. विधवा महिलेच्या बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा पाहिजे. बालक वंचित गटातील असलं तर त्या बालकाचं किंवा वडिलाचं जातीचं प्रमाणपत्र पाहिजे, किंवा आर्थिक दुर्बल गटातील असेल बालक तर त्याच्या आईचा उत्पन्न दाखला पाहिजे. आता आधार कार्ड. आधार कार्ड ही अशी गोष्ट आहे की ती सगळ्या बालकांना लागते. वंचित गटातील बालकांना, आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील बालकांना, सगळ्याच बालकांसाठी आधार कार्ड अनिवार्य केलेलं आहे. मग आधार कार्डसाठी काय माहिती दिली त्यांनी बघा. RTE 25% प्रवेश प्रक्रियेवेळी विद्यार्थी किंवा पालक यांचे आधार कार्ड किंवा आधार क्रमांक मिळण्याकरिता केलेल्या अर्जाची पावती घेणे अनिवार्य करण्यात येत आहे. म्हणजे जर आधार कार्ड नसेल तर आधार कार्ड काढायला दिला असेल तर त्याची जी पावती आहे ती पाहिजे. परंतु काही कारणामुळे बालक आणि पालक आधार कार्ड सादर करू शकले नाहीत तर अशा प्रकरणांमध्ये बालकाचे आणि पालकाचे आधार कार्ड सादर करण्याच्या अटीच्या अधीन राहून बालकांना तात्पुरता प्रवेश देण्यात यावा. आधार कार्ड नसेल तरी तात्पुरता प्रवेश दिला जाईल. पण काय आहे अट पुढे, ते आधार कार्ड प्रवेश दिल्याच्या दिनांकापासून 90 दिवसाच्या आत शाळेकडे जमा करायचे. आणि अशा बालकाच्या आधार कार्डची विविध कालावधीत पूर्तता न झाल्यास, म्हणजे 90 दिवसाच्या आत जर आधार कार्ड दिलं नाही तर त्याचा प्रवेश रद्द करण्यात येईल. आता जन्मतारखेचा पुरावा म्हणून काय लागणार आहे बघा, सगळ्यांसाठी जन्मतारखेचा पुरावा लागणार आहे. तर ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांचा दाखला, रुग्णालयामध्ये एक ANM register असतं त्याचा दाखला, अंगणवाडी किंवा बालवाडीतील रजिस्टरमधील दाखला, आई वडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले स्वयंनिवेदन, हे जन्माचा पुरावा, जन्मतारखेचा पुरावा म्हणून गृहीत धरण्यात येईल. आता रहिवासाचा पुरावा म्हणजे काय लागते बघा, रेशनिंग कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, वीज किंवा टेलिफोन बिल, पाणीपट्टीची पावती असेल तरी चालेल, घरपट्टी किंवा प्रॉपर्टी टॅक्स भरलेला असेल त्याची पावती चालेल, आणि बँकेचं पासबुक लागतंय पण ते फक्त राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुक लागतंय, म्हणजे State Bank of India, Bank of Baroda, Bank of Maharashtra असं कुठल्याही खाजगी आणि स्थानिक बँकेचं पतसंस्थेचं पासबुक चालणार नाही. आधार कार्ड म्हणून सुद्धा चालेल, मतदान ओळखपत्र सुद्धा रहिवासी पुरावा म्हणून चालेल, पासपोर्ट, यापैकी कोणतंही एक तुम्ही त्या ठिकाणी द्यायचे. आणि ही कागदपत्रे निवासी पुरावा म्हणून नसतील तर भाडे तत्वावर राहणाऱ्या पालकांकरिता भाडे करार हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणीकृत असावा. साध्या नोटरीवर 500 रुपयाच्या बॉन्डवर केलेला भाडे करार चालत नाही. दुय्यम निबंधक कार्यालय असतं तुमच्या ठिकाणी, त्या दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये रजिस्टर केलेला भाडे करारच त्या ठिकाणी गृहीत धरण्यात येईल. आणि हा भाडे करार ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरणार आहे, ज्या दिनांकाला, त्याच्या पूर्वीच्या तारखेला केलेला असावा. म्हणजे समजा तुम्ही 20 तारखेला फॉर्म भरता, 20 मेला, तर तुमचा भाडे करार तुम्ही जर आपला जो अर्ज आहे RTEचा तो 20 तारखेला भरणार आहात तर 20 मे पूर्वी तुम्ही तो भाडेकरार केलेला असावा. आणि हा भाडेकरार हा 11 महिन्यांचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी असलेला असायला हवा आणि हा निवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. तर एवढी कागदपत्र लागतील आणि एवढी कागदपत्र असतील तरच तुम्ही अर्ज भरू शकताय. धन्यवाद.